मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मयमोगाचं तर सकाळ जी आणि आता हा जेवण करप वता आणि आयज आय दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया सो so, मित्रांनो आता तयारी सुरू झाली असा जेवणाची आणि हंगा माजर बी धावता मधीच दिसतली आणि हंग आता शिताची तयारी करतात तर आता उदक भरताव हो, आणि मधी मधी ही जी आयदानं असतात ती माती सुकलेली त्याच्यावर उदक घालता जेणेकरून करून हा आयदानं घासतले त्यांना बिगी बेगीन जातली सो so, येस yes, आणि आय हा खची रेसिपी करता ती पुढे सांगतले हा तुमकां पूण आई हा दाळ करतले आणि शीत करतले आता सर्वात पहिली ते करता आणि मागीर तुमकां माझी खची रेसिपी आसा ती तुमका थमनेल आणि टायटल पळोवन कळलीच असतली मा सदा जेवण करताना मल्टीटास्किंग कर संवय आसा संय अनुभव तुमकां थोड्या वेळानूच येतलो हावे कितें केलें ती गडबड हांगा शीत लागून उदक हांवें टॉपांत आणि एका सायडीक दाळ शिजोवपाक दवरली आणि आता हा आयदना घासता कारण ती चड आशिल्ली तेका लागून आणि आयज अनायसे उदक सुद्धा आशिल्लें ताका लागून म्हाजी आयदनांय बेगी बेगीन झाली आयज हांव तुमकां डबू मिरसांगाची भाजी दाखयतले जी इजी आनी टिफिनाक बी दिवपा भुरग्यांक बरी असा सो चला दाखयता तुमकां रेसिपी हांगा हांवें अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले असा आता आमी हे भाजुया हेज्या ह्याच्यात कांय काय ना बेश्टे पॅनार घातलेले आसा हांवें हे पीठ आणि आता आम्ही हे पीठ बरे भाजून घेऊया पीठ आमचे बरे भाजले गेले असा आता आम्ही एका ताटात ते काढूया आणि हंगा हांव आता दोन चमचे तेल घालता तेल मे चढूच जात ते आता हंगा एक चमचो जिरे दोन नग लसणीचे बारीक चिरलेले पाव चमचा हिंग आणि चार पाच करविलाची पाना बरे आता हे सगळे आम्ही आत घालूया आणि हे सगळे फुलवून घेऊया हंग हावे चार डबू मिरसंगो मिडियम आकाराचे कापलेले असा आता हे नी आता आता आसा बरे पहिली सर्वात पहिली एक जीव करूया हे आणि ह्याच्यात आम्ही इल्ले मीठ घालूया चड घालप ना सामके इल्ले मीठ घालत कारण आम्हाला परत मीठ घालपा जाय लागून मीठ घातल्यार कित जाता रे शिजतले लागून हांगा हांवें एक चमचो मिरसांग पिठो पाव चमचो हळद आतां घालता हांव आनी हे सगळें एकजीव करून झांकण दवरून डब्बू मिरसांग आमी वाफेचेर शिजोवया झांकण लायता आनी थोड्या वेळान मेळोवया फिट्स लिहित मधी मधी चेक लागू शकता शिजलेली शीद शी दिसता डबू बेसन ह्याच्यात मी आम्ही हे बेसन घालूया मैत्राण गोंधळ गोंदळ झाला इल्ली भाजी सकलसून जळयली तिका लागून वयली वयली भाजी काढली हा आणि खरंच असं लक्ष दिवप जळता भाजी तरी बरे गेले ना आणि आमकी जळतली सग कोथमीर घालता आणि हा तयार असा आमची कुरकुरी तशी डब्बू मिरसांगाची भाजी ही तुम्ही रोटी वांगडा खाऊ शकता अशी सुद्धा खाऊ शकता खूप बरी लागता सो so, हंगा माझे सगळे जेवण जी आता हा हे किचन निवळ करता जशी तुम्हाला खबर असा की जेवणा झाल्या उपरांत किचन हा सदात निवळ करता सो so, उरलेली जी आयदनं आज ती घासता आणि बस मागे झाली दिनेश योच्या आधी हा वतपा न तो आयो नी नवप मिळपणा लेट जातले प्रिनेश आयो झा आणि दिनेश आता यो पासा त्या देवळात वसपूर त्याच्या आधी हा न्हा केले चलो आज आमच्या देवाऱ्या मस्त दिसतानी ला आता नवून येत आणि तुम्हाला भाजी बी जळता अशी आज फर्स्ट टाईम माझी भागी मागेली भाजी जळली खूप वाईट दिसता पण काय ना आमच्याकडे एक्स्ट्रा अजून भाजी आधा दोन भाजी करता सो ती खराब झाली काय ना दुसरी भाजी असा पण त्याची रेसिपी तुमका हवे दाखयली असा हां ती तर मशी गॅस मोठ झा आणि किती झाले त्याला लागून मातली तर इतकेच की जे झाकण लाता नी पीठ घातल्या उपरांत त्यांना खूं वसू नका दोन दोन चेक करा मिनटांचेक करून करपू शकता सो so, सोयस yes. सो so, आज खूप दिसून वत पळनी बरे दिसले गरमी तितलीच जाता चलाकुडी आणि प्रिनेश योव अजून एक तास बाकी असा आणि फाल्या महाराजाक सुटी सुटी फाल्या आयतार आणि आणि सोमवारा सुटी म्हाका दिनेश सांगतालो बकरीची सुटी असतली म्हणून प्रिनेशा पण आसा दोन दीस घरात उच्छान मांडटलो आणि काय ना आज तो आस तो हॅप्पी असतो लो किद्या दोन दिस सुटी असा नी तेका लागून आणि दोन दिस मागीर एक दिस अभ्यास करतो लो दोन दिस मजा करतो लो असे असं त्याचे हांजी खुई गो हा तुक फोन करपाशिल्ले म्हाका थोंड घेऊन यो म्हणून माझी भाजी करपली जाण माती आयदनासपे भाजीच करपली हा आता बटाट्याची इल्ली असा नी आणि आणि ती डबू मिरसांगाची केली भाजी डब्बू मिरसांगाची <laughs> चलो वत पडले भायल्यान पळू शकता आंगणात वत पडले नाल्या इतक्या दिस नी फक्त पावसूच पट्टालो पण ना आयच वच पडले आणि बरे दिसता कपडे घालपा घालपले पण दिसले परत पावस येतलो परत धावचे पडतले असं म्हटले पण आता पळोवया नाल्या घालता कपडे सो आईचे जेवण मेगळे आज हा शीत घेवना ना दोन रोटयो बटाटची भाजी सकाळी केली प्रिनेशाक टिफिना लोणचे दाळ आणि ही भाजी म्हाका दिसली करपोली म्हणून बरी जाल्ली म्हणजे टेस्ट करपल्या ना बरी आसा आणि हो शिरो जो काल दिनेशान तो तसोच दवरलेलो सो येस याद योप हंगा आत्ता तुमच्याकडे उलय की पाऊस ना वत असा हंगा दिनेशान चादरी घातलेले पाऊस पा लागलो त्याका लागून आता हे बेगी बेगीन नाव आयले आणि आता हे जे चादरी असा ते काढा तरी बरे कपडे हंगा आणि वावर ववर आशिल्लो पावसाक लागून पावस कसं अचानक येत समोर आणि आयलो ज बारीक येणार मोठ्ठो येतलो त्याला लागून बेगी बेगीन ह्या कर शिवरा गळताली त्याला लागून हांव बेगी बेगीन करताले पावसाचे हे झाले वत असले सकाळचे आणि आता परत येवपा आसा तुम्ही लाचतलो ते आवय निवळ जे आता फक्त हे बॅर खुं दल तर थे निवळ जे आमच्या आवंगण कित वेळ जालो लाईट ना आता इतली देव झाड खुई गेली देवजणां लाईट आणि ही जी दिसत बॅटरी लाईट असा ती माऊ माऊ फॅमिली टाइम तो टाइम झाला पण काळोखान लाईट अजूनही ना तीन ही लाईट आली बरे दिसले चार्जिंग लायता तर मित्रांनो असं आशिल् आईचं ब्लॉग बरे भाजी करपली अशी दिसली पण ना ती बरी आशिली मला दिसली करपली म्हणून बरी जाऊ नसतली पण ना बरी बरीशिली भाजी सो so, येस yes, uh, तर आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा इचेर नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया ब्लॉगात देव बरे करू न